नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार आठशे वीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार एकशे ऐंशी रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे पंच्याण्णव रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत सहा हजार दोनशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दोनशे वीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार नऊशे नव्वद रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे बेचाळीस रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असंच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.